Doctor R N Patil Suraj hospital आणि उद्धव ठाकरे शिवसेना वासंबे मोहोपाडा जिल्हा परिषद विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोहोपाडा बाजारपेठेतील शिवसेना कार्यालयात एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषध वाटप कार्यक्रमाचे आयोजन सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिरात दोनशे बहात्तर नागरिकांनी मेंदूचे आजार, मणक्याचे आजार, मानसिक विकार, हृदयविकार, E C G, blood sugar, audiometry test आदी तपासण्या केल्या. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी आजार असणाऱ्या रुग्णांना मोफत मार्गदर्शन करून आजाराचे निदान केले. यावेळी हाड विकार तज्ज्ञ डॉक्टर उदय पाटील, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर रमा पाटील, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अंजली पाटील उपस्थित होत्या. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, माजी आमदार तथा जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हा प्रमुख शशिकांत डोंगरे, चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल विचारे, विभाग प्रमुख लीलाधर भोईर, लोहोप आरोग्य केंद्राचे डॉक्टर मंगेश देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
ही पहिला मोहपाड्याची शाखा तयार झालेली आहे. त्यावेळेला मीही साहेबांबरोबर इथे आलो होतो. तेव्हापासून ही शाखा हे जे सामाजिक काम करत आहेत त्यात मोहपाड्याची शाखा ही नावाजलेली आहे. त्यावेळेला असणारे आपले विजूभाऊ मुंडे आणि त्यांचे सहकारी
नाना करवले.
नाना करवले.
नाना करवले यांच्या माध्यमातून हे शाखा उभी राहिली. आजपर्यंत आपण सर्व जसे शिवसेना प्रमुखांसोबत होतो तसे आज आपण उद्धव साहेबांसोबत सर्व मंडळी आपण निष्ठेने आहात. सर्व पथक आपला सर्वांचा महिला आणि पुरुषांचा मी स्वागत करतो. राजकारणामध्ये काही दिवस चांगले, काही दिवस वाईट, जसं खेळामध्ये घडतं तसं राजकारणामध्ये असे घडतं. पण जे शिवसेना प्रमुखांनी दिलेले जे व्रत आहेत समाजसेवेचं ते आपण सोडलेलं नाही.
नाही.
काही हो पण आम्ही समाजाची सेवा करू. आम्हाला मान्य शिवसेना प्रमुखांनी जे शिकवण दिलेले आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या भावनेने तुम्ही इथे काम करत आहात. मला रमेश पाटलांनी फोन केला का तुम्ही कार्यक्रमाला या एक तारखेला, पण माझ्या लक्षात नाही काय कामगार दिन आहे ना महाराज, झेंडावंदन मलाच करावं लागेल. मला तीन ठिकाणी झेंडावंदन करून यावं लागलं. Balasaheb Thackeray law college, D pharma, B pharma, माझे तीन चार कॉलेज आहेत आणि यापर्यंत मला इथे उशीर झाला. आणि इथे आल्यानंतर एक मुलीने इकडं फोन केला, मला डी फार्माला ऍडमिशन पाहिजे. बरं, मी मोहपाड्या शाखेमध्येच आहे. बोलतो मी मोहपाड्यात आहे, ते आली नाही समोर आता. तर आपण चांगलं काम करत राहा. तुमच्या बरोबर मी शिवसेना उपनेता झालो म्हणून मला काही त्याचा अभिमान नाही. मी तुमच्यासारखा जागेवरला खालचा शिवसैनिक आहे. सुरुवातीपासून जे काम केलं तेच काम करत राहणार आहे. आपला सर्वांचं सहकार्य असंच राहू दे. जय हिंद.
काम करत असताना कधीही मला कुठल्या गोष्टीचा गर्व झाला नाही किंवा कधीही मी कुठल्या कार्यकर्त्याला म्हणजे असं त्याचा अपमानित होईल असं माझ्या तोंडून कधी वाक्य आलं नाही. आणि म्हणून जीवनामध्ये जर आपल्याला खरोखरच माणसं कमवायची असेल तर आपण प्रत्येक कार्यकर्त्यावर प्रेम करणं आणि प्रत्येक कार्यकर्ता आपला कार्यकर्ता समजून आपण काम केलं तर नक्कीच आपण आपल्या कार्याच्या रूपाने आपण पुढे जात असतो. शिवसेनावर अनेक संकट आली, पण शिवसेना हा एक जागृत पक्ष आहे. समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेनं शिवसेना पक्ष काम करत असतो. आणि हे काम करत असताना मला त्याच्याकडून काय अपेक्षा आहे ही भावना मनामध्ये न ठेवता जेवढी सेवा माझ्या हातून घडेल तेवढी सेवा घडवण्याचं का करण्याचं काम प्रत्येक शिवसैनिक करत असतो. आज या ठिकाणी तुम्ही जमलेले सर्व सर्व पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी, आपण असेच काम करत राहा. कुठेही मतभेद भेदभाव न ठेवता शिवसेना एक संघटन, एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये आपण आपल्या कुटुंबातला कुठेही कुटुंब विस्कळीत न करता त्याचा फायदा दुसऱ्याला होईल ही भावना मनामध्ये न ठेवता आपण एकत्रित आपल्या कुटुंबाची वाटचाल करा. आणि आज जरी आपल्या शिवसेना पक्षावर जरी प्रसंग आलेला असेल तरी सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला चांगले दिवस येतील. आपण कार्याने आपण शिवसेना संघटनेला बळकट करा, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.